नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
32 वर्षीय रुग्णाचे दृष्टी सुधार आणि सामान्य आयुष्य पुन्हा सुरू. मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे यशस्वी ब्रेन बायपास शस्त्रक्रिया. पुणे, दिनांक 11 जून 2025. बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन्सी दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील 32 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरवर मेंदूमधील वरील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टरीपर्यंत बायपास या यशस्वीरित्या पार पडली आणि या स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता, त्यामुळे त्याला वारंवार स्ट्रोक येत होते आणि या स्ट्रोकमुळे एका डोळ्याची दृष्टी गेली होती. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती सुधारली असून त्याच्या डोळ्याची दृष्टी पुन्हा काही प्रमाणात परतलेली आहे. ही अपेक्षित नसलेली पण सकारात्मक बाब आहे. रुग्णाला होणारे वारंवार झटके थांबलेले आहेत. पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर संचालक श्री आनंद मोटे यांनी म्हटलेलं आहे की, मणिपाल हॉस्पिटलमध्ये आम्ही असामान्य आणि गुंतागुंतीच्या परिस्थितीतही सतत अपवादात्मक वैद्यकीय उपचार देतो. या केसमधून वाखाणण्याजोगे टीमवर्क, अत्याधुनिक तंत्रज्ञान, व्यापक क्लिनिकल ज्ञानाचे महत्त्व दिसून येते. आमच्या हॉस्पिटलमध्ये अचूकता, सहानुभूतीसह अत्याधुनिक न्यूरोसर्जिकल उपाय देऊ शकणारी सुविधा असल्याने आम्हाला अभिमान वाटतो. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेयकुमार शहा आणि त्यांच्या टीमनेही यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
न्यूरोसर्जन डॉक्टर श्रेयस शहा माझे कलिग आणि हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STA MCA bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. तो अशा प्रकारची रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.